मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा आता सत्याला म्हणते, माझ्या गाडीला तू अजिबात हात लावू नकोस, तेव्हा जर तुझी ही गाडी व्यवस्थित रिपेअर केली नाही तर कधीही मरून पडेन असं सत्या म्हणतो. तर सत्याचे मित्र आता त्याला सारखे म्हणत असतात की हा धूमकेतू आहे. तेव्हा कोणता धूमकेतू असं आता सत्या मीराकडे पाहतच म्हणतो. तेव्हा मीरा आता म्हणते, अरे त्या पोरीच्या प्रकरणातून तू कसा बाहेर सुटलास मला कळतच नाही, एवढा आगाऊ आहेस तू. त्यावेळी म्हणजे ती अडकलेली काडी तू आहेस वय, अगं काय गरज होती ती कंप्लेंट करायची असं सत्या रागातच मीराला म्हणतो. त्यावेळी मीरा म्हणते, अरे एका मुलीच्या पाठीमागे दुसरी मुलगीच उभी राहणार ना, आणि तू त्या मुलीला लग्न मंडपातून घेऊन पळाला म्हटल्यावर मी कंप्लेंट करणार नाही का? त्या दोघांमध्ये आता खूप वाद होतात. मीरा गाडी एकीकडे ओढत असते, ती म्हणत असते की माझ्या गाडीला हात लावू नकोस. तर सत्या म्हणत असतो की तुझी ही गाडी जर आत्ता रिपेअर नाही केली ना तर मरून पडेल. त्यावेळी आता मीरा आणि सत्यामध्ये खूपच वाद होऊ लागतात. त्याचवेळी आता तेथे कॉर्पोरेशनचे सर्व अधिकारी येतात आणि सत्याचं सामान उचलू लागतात. सत्याला चांगलाच दम भरतात की अगोदर तुझं हे सामान गुपचूप उचल, नाहीतर आमच्या पद्धतीने उचलला तर तोडफोड होईल असं तू पुन्हा आमच्यावर दावा करशील. त्यावेळी सत्या म्हणतो, का हे माझ्या मित्राचं गॅरेज आहे, तुम्ही आलातच का इथे, कशासाठी आलात? कॉर्पोरेशनचे अधिकारी म्हणतात की हे गॅरेज आहे ना ते इलिगल आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात इथे भाव खायचा नाही, इथून फुटायचं. त्यावेळी सत्या म्हणतो, हे बघा आपली सांगली ना खूप चांगली आहे, परंतु सत्याशी नडला तो मोडलाच. तेव्हा मीरा आता हा सर्व प्रकार पाहतच राहते, नक्की काय घडतंय तिलाही कळत नाही. त्यानंतर सत्या आता पोलिसांना खूप रोखण्याचा प्रयत्न करत असतो, पण पोलीस ऐकायला तयार नसतात, त्यामुळे सत्याचा नाईलाज होतो. त्यानंतर मीरा म्हणते की माझी मंजी माझी मंजी, ती आता तिच्या बाईकला मंजी म्हणत असते. दुसरीकडे सदाशिवरावांना सत्याच्या या परिस्थितीबद्दल अंदाज येतो, कारण त्यांना कुणीतरी फोन केलेला असतो. ते खूप घाबरतात आणि लगेच इकडे यायला निघतात. तर इकडे मीरा ही पटकन आपली गाडी घेते आणि तेथून जाते, म्हणते की माझ्या गाडीला बरं नसताना हा असा तिच्याबरोबर वागतो. तर ती स्वतःशीच म्हणते, मी काय या मुलासारखी बोलायला लागले. सत्याच्या गॅरेजची पाटी आता सुद्धा काढली जाते, त्यामुळे सत्याला खूप राग येतो. सदाशिव राव तेथे येतात आणि म्हणतात, तुम्ही हे काय करताय, माझ्या लेकराला असं तुम्ही का पकडलं आहे, तुम्ही त्याला सोडा, मी त्याला समजावतो असं म्हणून ते सत्याची सुटका करून घेतात. ते मीरा खूप तनतन करत आता त्या स्टॉलजवळ आलेली असते. तेवढ्यातच राज देखील तेथे येतो. मग आता मीरा म्हणते, एक मुलगा आहे ना तो मला खूप त्रास देतोय. त्यावेळी तिचे आईवडील विचारतात कोणता, तेव्हा आहे एक, मी त्याला आता चांगलंच दाखवते असं मीरा म्हणते. तेव्हा राज म्हणतो, अगं ताई मला पटकन पैसे दे ना, फी भरायची आहे, आज शेवटचा दिवस आहे. मीरा त्याच्यावर ओरडते आणि म्हणते, अरे असा कसा तू शेवटच्या दिवसापर्यंत थांबतो, अगोदर नाही सांगता येत का तुला? वेळी आता राज म्हणतो, सॉरी नाही सांगितलं. तर मीरा म्हणते, उद्या तुला तुझे पैसे नक्कीच मिळतील.
तेव्हा राज हा तेथून जातो. दुसरीकडे सत्या म्हणतो, निरूपणा बरोबर म्हणतीये, मी ना सत्या नाही तर सत्यानाश हे नाव माझं ठेवायला हवं होतं, कारण मी कोणतीही गोष्ट हाती करायला घेतली ना त्याचा नाशच होतो. आता कुठे मित्राने माझ्याकडे या गॅरेजची जबाबदारी सोपवली होती आणि धंदाही चांगला बसला होता, तर आता हे कॉर्पोरेशनची लोकं आली, यांना काय गरज होती यायची इकडे. तेव्हा सदाशिवराव म्हणतात, तू काळजी करू नको बाळा, आपण करू काहीतरी. तर इकडे आता मीराचे बाबा विचारतात, तू त्याला शब्द दिलाय का फी भरायला पैसे देईन म्हणून, पण तू हे सगळं कसं ॲडजस्ट करणार आहे? तेव्हा मार्ग नक्की निघतोच, फक्त आपण आशा ठेवायची असते असं आता मीरा म्हणते. त्याचवेळी आता तिचे बाबा म्हणतात, बरं ठीक आहे. तेवढ्यातच एक माणूस तेथे येतो आणि म्हणतो, तुम्ही फुलांची ऑर्डर घेताना? तेव्हा मीरा हो म्हणते. काही काम होतं का तुमचं? तो माणूस म्हणतो, प्रभात हॉल आहे ना रेल्वे स्टेशन जवळचा, तेथे उद्या डेकोरेशनचं थोडं काम आहे, हे घ्या ॲडव्हान्स, तुम्ही करणार ना? तेव्हा मीरा लगेच हो म्हणते आणि ॲडव्हान्स घेते. तिच्या आईबाबांकडे पाहून हसते. तिच्या आईबाबांनाही आनंद. दुसरीकडे सत्याला हा धक्का सहन होत नाही म्हणून तो लगेच दारू पित असतो. तेव्हा सदाशिवराव त्याला अडवतात आणि म्हणतात की तू अशी दारू पीत जाऊ नको, तुला माझ्यासाठी आता एक काम करावं लागेल. तेव्हा काय करायचं आहे असं सत्या आता विचारतो. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात की माझ्या ओळखीचा एक जण आहे, मला असं वाटतं की मी रिटायर्ड होण्याच्या आतमध्ये तुझं आयुष्य सेटल्ड व्हावं. त्यावेळी आता एवढे बिझनेस केले आहे, सर्व बिझनेसमध्ये मी लॉसच आहे. निरूपा म्हणते ना, माझं नाव सत्यानाशच ठेवायला हवं होतं, मग आता मी नोकरी करून काय करणार आहे, माझ्याच्याने होईल का ते? तेव्हा सदाशिवराव म्हणतात, प्लीज माझ्यासाठी तू सेटल्ड हो, कारण उद्या दहा वाजता तुला इंटरव्ह्यूला जायचं आहे, करशील ना काम? तेव्हा बापा तुझ्यासाठी काय पण असं म्हणून सत्या आता लगेच त्यांना मिठी मारतो. आणि हे सर्व कशासाठी करायचं आहे माहीत आहे का? फक्त निरूपाचं तोंड बंद करण्यासाठी, कारण ती तुला सारखी घालून पाडून बोलते, हे मला नाही पाहवत सत्या बाळा. तेव्हा सत्या म्हणतो, तुझ्यासाठी जीव पण कुर्बान बापा, तू काळजी करू नको, मी नोकरीही करणारच. आता रात्री मीरा ही सर्वांसाठी अंथरूण टाकते. तिचे बाबा गाणं गुणगुणतच तेथे येतात. तेव्हा आज खूपच खुश तुम्ही असं सर्वजण बाबांना विचारतात. तेव्हा बाबा म्हणतात, कारण आज मी माझ्या लेकरांची चंपी करणार आहे असं म्हणून आता ते त्या कॉटवर बसतात. तेव्हा मीरा आता पटकन पुढे जाते आणि म्हणते, बाबा अगोदर माझा नंबर ना. तेव्हा तिची बहीण म्हणते, अगं तुझाच नंबर असणार आहे, कारण तुझं लग्न झाल्यानंतर आपोआपच माझा पहिला नंबर येणार आहे ना म्हणून. तर राज मात्र मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेला असतो. त्याचवेळी आता मीरा पुढे जाते आणि बाबांकडून चंपी करवून घेत असते. बाबांना खूप आनंद झालेला असतो. हा, तुझं लग्न झाल्यानंतर तुझी चंपी कोण करणार, तू इकडे येणार का असं बाबा विचारतात. ती म्हणते की मी त्या मुलाला घर जावई करून घेईन ना, म्हणजे टेन्शनच नाही. त्यावेळी बाबा म्हणतात, काहीही झालं तरी मी तुझ्या नवऱ्याला अगोदर चंपी करायला शिकवणार, कारण मी आता किती दिवसांचा आहे. मीरा म्हणते, बाबा असं काही बोलायचं नाही हां.
तेव्हा आता मीराची चंपी होते. बाबा म्हणतात की चल राज, असं म्हणून ते त्याचा हात पकडून त्याला जवळ बसवण्याचा प्रयत्न करतात, पण राज हा जोरात हात झिडकारून देतो. तेव्हा मीराला खूप राग येतो. मीरा म्हणते, राज मला हे अजिबात तुझं बोलणं आवडत नाही हा, तू बाबांबरोबर कशा पद्धतीने बोलतोस, तुला तुझं समजतं का? तेव्हा तो म्हणतो, सॉरी ताई, पण अगं मी अभ्यासाचा मोबाईलमध्ये पाहत होतो, मी आता बाहेरच जातो, असं म्हणून आता तो रागातच बाहेर जातो. त्यावेळी मीराला खूप वाईट वाटतं. मग आता तिची बहीण लगेच बाबांपुढे जाते आणि स्वतःची चंपी करवून घेत असते. दुसरीकडे सत्या आता दारू पिऊन झोपलेला असतो. तेव्हा निरूपा आणि पंकज हे दोघेही हसत तेथे येतात आणि सदाशिवरावांना विचारत असतात, तुमचा हा मुलगा खरंच जाईल का उद्या इंटरव्ह्यूला? तेव्हा सदाशिवराव कॉन्फिडंटली म्हणत असतात, हो नक्की जाणार तो आणि इंटरव्ह्यूमध्ये पाससुद्धा होणार. तेव्हा निरूपा आता सदाशिवरावांवरच खूप हसते आणि पंकजला घेऊन तेथून जाते. तेव्हा त्यांना खूप वाईट वाटतं. दुसऱ्या दिवशी निरूपा आता खूपच खुश असते, कारण सत्याला इंटरव्ह्यूला जायचं असतं, पण तो अजूनही उठलेला नसतो. तिला असं वाटतं की सत्या उठला नाही या विचाराने ती आता सदाशिवरावांना लगेच म्हणते, काय मग उठला का तुमचा तो सत्या? सदाशिवराव लगेच त्याच्या रूममध्ये जातात आणि पाहतात तर सत्य अजूनही झोपलेला असतो असं त्यांना वाटतं. पण सत्या आता लगेच मागून येतो आणि म्हणतो की अरे बाप, मी उठलो आहे. तेव्हा आता सदाशिवरावांना खूपच आनंद होतो. ते म्हणतात, बाळा तू उठला आणि तयार पण झाला. सत्या म्हणतो, हो मग तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे ना बाप, कारण मला आता नोकरी मिळवायचीच आहे. तेव्हा सत्याने लवकर उठून आवरून पण घेतलं आहे. ही गोष्ट निरूपाला खटकते. तिचा लगेच जळफळाटच होऊ लागतो स्वतःच्या मुलाबद्दल. आतल्या मनात विचार करू लागते, हा पनवती उठला तरी कसा काय बावळट कुठला, एवढ्या लवकर न उठणारा कधी आणि एवढ्या जबाबदारीने काम न करणारा, च्या डोक्यात प्रकाश पडलाच कसा, हा प्रश्न तिला पडतो. ती रागातच त्याच्याकडे पाहू लागते. इकडे सत्या आता सदाशिवरावांना म्हणतो, तुम्ही काळजी करू नका बाप, मी लवकरात लवकर आता घरी येईन आणि तुम्हाला गुड न्यूज सांगेन की मला नोकरी मिळाली आहे. तेव्हा सदाशिवरावांना आता सत्याच्या या खरेपणाचाच खूप आनंद वाटत असतो, खूप कौतुक वाटत असतं. मग नंतर ते विचारतात, तू कशाने जाणार बाळा? तेव्हा मी जाईल एखाद्या गाडीने आणि लवकरात लवकर पोचायला हवं ना, पहिलाच इंटरव्ह्यू म्हटल्यावर पहिलं लवकर जायला हवं. त्यावेळी सदाशिवराव आता खिशातून नवीन चा बाईकची चावी काढतात आणि त्याच्याकडे देतात. ते म्हणतात, या तुझ्या गाडीने तू तुझ्या बाईकने जा. तेव्हा सत्या म्हणतो, काय? तेव्हा हो, मी तुझ्यासाठी नवीन बाईक घेतली आहे, अगदी तुला आवडते तशी, आता तुला असं कोणत्याही गाडीतून जाण्याची गरज नाही, असं सदाशिवराव म्हणतात. हे ऐकताच आता निरूपाला खूप धक्का बसतो. ती म्हणते की काय, म्हणजे याच्यासाठी तुम्ही पैसे काढले होते का? तेव्हा सदाशिवराव म्हणतात की हो, माझ्या मुलासाठी मी पैसे खर्च करणार आहे.
त्यावेळी निरूपा म्हणते, मला वाटलं होतं की तुम्ही आता रिटायर्ड होणार आहात, माझ्यासाठी पैठणी साडी किंवा एखादा दागिना घ्याल, तुम्ही तर या बावळट मुलावर उधळवले. त्यावेळी आता बघा सत्यानाशच होणार असं ती सारखं वाईट साईड बोलू लागते. तेव्हा सत्या म्हणतो, मी तुला चॅलेंज करतो की मी आज नोकरी घेऊनच घरी येणार. रागातच आता निरूपा त्याच्याकडे पाहू लागते. सत्या आता जायला निघतो, पुन्हा मागे येऊन सदाशिवरावांना मिठी मारतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्याला नवीन गाडी मिळाली म्हणून तो अगोदर मंदिरात घेऊन येतो. तेथे मीरा असतेच. त्यावेळी आता तो लगेच नारळ फोडतो आणि त्या नारळाची कवटी जाऊन डायरेक्ट मीराच्या वडिलांच्या डोक्याला लागते. तेव्हा मीराला खूप राग येतो. ती म्हणते, बावळट कुठला, तुला काही वाटतं की नाही, व चूक तुझीच आहे. तेव्हा सत्या म्हणतो, चूक माझी नाही आहे. मीरा त्याला खूपच बोलू लागते. सत्या म्हणतो, कसं आहे ना, आपली सांगली लय चांगली, फक्त आपला नाद करायचा नाही, धुमकेतू असं तो मीराला म्हणतो. तेव्हा मीराला अजूनच राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.